Jat मधून येते. Jat मधील राजारामबापू पाटील साखर कारखान्याचं नाव काही अज्ञात सभासदांनी रात्रीत बदलल्याची माहिती समोर येते. Raje Vijaysinh Dafale साखर कारखाना असा नवा फलक कारखान्याच्या कमानीवर लावण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी जतच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचा यंदा दुराडा पेटू देणार नाही असा इशारा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना दिलेला. या प्रकारामुळे परिसरात मोठी चर्चा सुरू झाली आणि प्रकार नेमका कोणी आणि कोणत्या उद्देशाने केला याचा तपास सुरू आहे. या सगळ्या संदर्भात आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणतात ते बघूया.
या कारखान्याच्या नावाचा बदल करण्याची प्रक्रिया पूर्ण केली नाही. आता साखर आयुक्त याबद्दल अत्यंत व्यवस्थितपणे, सविस्तरपणे आपल्याला माहिती देतील. माझ्याकडे ती अधिकृत माहिती नाही, परंतु जी जबाबदार लोक आहेत, ज्यांनी कारखान्यामध्ये काम केलंय, त्यांचं असं म्हणणं आहे की Raje Vijaysinh Dafale कारखाना असंच नाव या कारखान्याचं आहे. परंतु जरी आता त्यांनी नाव बदललं तरी आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे. जोपर्यंत हा कारखाना सहकारी होत नाही, सभासदांचा होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आणि याचसोबत इकडे एक छोटासा ब्रेक, लगेच.